काँग्रेसच्या गॅरंटीला वॉरंटी नाही, आमदार शशिकला जोल्ले, कोगनोळीत प्रचार सभा. कर्नाटकात भाजप सरकारने सुरू केलेल्या विविध योजना काँग्रेस सरकार आल्यानंतर बंद केले आहे. भाजप सरकार गोरगरीब जनतेच्या हिताची कामे करणारे सरकार आहे. चिकोडी लोकसभा मतदारसंघातील विविध विकास कामे खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे नाव जगभरात आदरयुक्त केले आहे. काँग्रेस पक्षाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये विविध गॅरंटी दिली आहे. या गॅरंटीला वॉरंटी नाही. केंद्र सरकारमध्ये बहुमतासाठी लागणारे खासदार त्यांच्याकडे नसल्याने राहुल गांधी पंतप्रधान होणार नाहीत. दिलेली गॅरंटी कधीही पूर्ण होणार नाही. पुन्हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहेत. यासाठी मतदार बंधू भगिनींनी भूलथापावर विश्वास न ठेवता अण्णासाहेब जोल्ले यांच्या रूपाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतदान करावे, असे आवाहन आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. कोगनोळी तालुका निपाणी येथे खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत बोलत होत्या. बाळासाहेब हदीकर यांनी स्वागत करून प्रास्ताविकात खासदार अण्णासाहेब जोल्ले व शशिकला जोल्ले यांनी केलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. यावेळी कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, विद्या भटकर, नामदेव यादव, आनंदराव हंचिनाळे, सचिन पाटील, धनाजी कागले, बबलू पाटील, अजित पाटील, महावीर चिंचणे, ओमकार हंचनाळे, सुनील घुगरे, संतोष कागले यांच्यासह अन्य भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.